Adish traders, Vikram T M टीचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय Vikram T M T F E five fifty plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं T M T F E five fifty plus, square, round, bright bars, flats, Torkari T M T, six M M T M T आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा उमेदवारी अर्ज नारायण राणेंनी दाखल करताना भाजपनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. महिलांनी सुद्धा यात मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय.
महायुतीचा अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, जय भवानी, जय भवानी, भारत माता की, भारत माता की. कृपया कृपया व्यासपीठावर सर्व सर्वजणांनी गर्दी करू नये. व्यासपीठावर फक्त माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय व युतीच्या महायुतीच्या सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनीच व्यासपीठावर यावं. व्यासपीठावरती जागा.